तर Hingoli जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून पाऊस पडतोय आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी खरीप हंगामाच्या पेरणीला सुरुवात केलेली आहे. सध्या मृग नक्षत्र असल्यानं सेनगाव, कळमनुरी आणि औंढा या तालुक्यातील शेतकऱ्यांकडून उडीद, मूग आणि सोयाबीनची पेरणी केली जाते. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी समाधान कांबळेंनी.
Hingoli जिल्ह्यामध्ये मागील 4 दिवसापासून पाऊस पडत आहे, त्यामुळे शेतकरी सध्या खरीपाच्या पेरणीकडे कलताना पाहायला मिळत आहे. आपण बघू शकतो Hingoli तील शेतकरी सध्या सोयाबीन असेल, मूग असेल, उडीद असेल यासारख्या पिकाची सध्या पेरणी करताना पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर जे नगदी पीक म्हणून संबोधलं जाते या कपाशी पिकाची देखील शेतकऱ्यांकडून पेरणी केली जात आहे. आपण जर बघायला गेलं तर हे शेतकरी जे आहे ते बैलाच्या साहाय्याने पेरणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. तर काही भागामध्ये शेतकरी जे आहे ते ट्रॅक्टरच्या साहाय्याने पेरणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघायला गेलं तर सध्या मृग नक्षत्र आहे आणि या मृग नक्षत्रामध्ये शेतकरी जे आहे ते तृणधान्यवर्गीय पीक असलेले उडीद असेल, मूग असेल या पिकाची पेरणी करतात, जेणेकरून हे पीक जे आहे ते मृग नक्षत्रामध्ये चांगले येतं. आपल्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. दादा, कधी पेरणी करताय तुम्ही मृग नक्षत्रामध्ये?
हो हो, काहीच नाही.
काय भावना आहे तुमच्या?
मृग नक्षत्रामध्ये पाऊस साधारण पडलेला आहे, त्याच्यामुळे पेरणी ओलावा असल्यामुळे आम्ही पेरणी चालू केली आहे.
बरं, किती किती क्षेत्रावर पेरणी करताय तुम्ही सोयाबीनची?
2-2.5 एकर सोयाबीन आहे आणि 2-2.5 एकर आपली हळद लावलेली आहे.
बरं, मागच्या वर्षीपेक्षा सोयाबीन कमी केले का तुम्ही यावर्षी?
हो, यावर्षी कमी केली.
बरं
भाव नसल्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी थोडं प्रमाण कमी केले.
बरं, निश्चित जर बघायला गेलं तर मागील वर्षापेक्षा यावर्षी सोयाबीनचे क्षेत्र जे आहे ते कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघायला गेलं तरी शेतकरी जे आहे ते बैलाच्या साहाय्यानं शेती जी आहे ते आपली पेरत आहेत. आणि आपण जर बघायला गेलं तर Hingoli जिल्ह्यामध्ये जवळपास 3,54,000 हेक्टरचे क्षेत्र आहे. त्या संपूर्ण क्षेत्रापैकी 2,80,000 हेक्टर जे आहे ते सोयाबीनचा पेरा होणार आहे आणि जवळपास 2,000 हेक्टर क्षेत्र जे आहे ते सोयाबीनचा पेरा जे आहे ते यावर्षी कमी होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. सततची नापिकी, अतिवृष्टी आणि यासारख्या अनेक गोष्टी ज्या जसे की भाव असेल, सोयाबीनला न मिळणारा भाव, यामुळे शेतकऱ्यांची जे आहे ते सोयाबीनला पसंती न देता शेतकरी जे आहे ते हळदीकडे वळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. एकंदरीत बघायला गेलं तर आज 4 दिवसापासून पाऊस पडत असल्यामुळे Hingoli तील शेतकरी सध्या खरीपाची पेरणी करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. समाधान कांबळे, NDTV Marathi, Hingoli.